नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला घरच्या घरी कोकम सरबत कसं बनवायचं तर ते दाखवणार आहे. तर घरच्या साहित्यात आपल्याला हे कोकम सरबत बनवायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट मात्र अजिबात करत नाही, तर प्लीज कमेंट करत जा आणि लाईकसुद्धा करा. तर त्याआधी आपल्याला कोकम लागणार आहे. तर इथे मी अर्धा किलो कोकम घेतलेले आहे. तर हे माझ्या विहीणबाईंनी म्हणजे माझ्या सुनेच्या आईनी मला आणले होते. ते कोकणात फिरायला गेले होते ना, तर तेव्हा त्यांनी आणले होते आणि बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की याचं आपण सरबत करूया, कारण एवढे कोकम तर काही आपल्या खाल्ल्या जाणार नाही. तर हे चांगल्या क्वालिटीचे कोकम कोकणात ओरिजिनल असे कोकम मिळतात आणि तुम्ही जर कोकम घेणार असाल ना तर खात्रीच्या दुकानातूनच घ्या, म्हणजे त्याचं सरबत चांगलं होईल. तर आपल्याला याचं सिरप बनवून ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी ते अर्धा किलो कोकम घेतलेले आहे. तर आता त्याचप्रमाणे आपल्याला पुढचं साहित्य घ्यायला आणि ते मी एका वाटीनेसुद्धा मोजून घेतले आहे. तर ही एवढी एक मोठं बाऊल आहे ना, तेवढं भरलं होतं अर्धा किलोमध्ये आणि पुढचं साहित्य आपण त्याच वाटीने आपल्याला घ्यायचं आहे. आता ह्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पण पाणी काय करायचं, आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे खूप कडक पण नाही आणि खूप थंड पण नाही, म्हणजे कोमट पण नाही, थोडंसं जास्त गरम टाकायचं आहे, पण उकळतं पाणी मात्र टाकायचं नाही. आता एक बाऊल आपलं कोकम आहे ना, तर त्यासाठी आपल्याला एक वाटी पाणी लागणार आहे. तर तेवढंच पाणी सेम प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे 2 तास भिजत ठेवायचे आहे. पण आता ते 2 तास तुम्ही असं उघडं ठेवू शकत नाही ना, कारण यावर तुम्ही जर झाकण घातलं ना तर ते कडवट होतात, तर सरबत कडवट होईल. आणि मग कडवट होऊ नये म्हणून काय करायचं की आपण उघडे तर ठेवू शकत नाही, त्यावर माशी वगैरे बसू शकते, म्हणून आपण काय करायचं, आपल्याकडे एखादी चाळणी वगैरे असेल ना तर अशी चाळणी पालथी घाला त्यावर, किंवा चाळणी नसेल तर तुमच्याकडे एखादा कपडा, कुठलाही कपडा घ्या पातळ आणि तो त्याला बांधून ठेवा, म्हणजे त्यामध्ये कचरा वगैरे पडणार नाही, काही घाण पडणार नाही. तर त्याच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला हे करायचं आहे. तर आता इथे आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे 2 तास, तोपर्यंत आपण काही दुसरी तयारी करूया. तर इथे आपण काही मसाले घेणार आहोत. तर मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी 1 चमचा जिरे घेतलेले आहे, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 6 मी काळी मिरी घेतलेली आहे आणि 2-3 तुकडे मी दालचिनीचे घेतले आहे. आणि इथे आपल्याला 1 चमचा चाट मसाला लागणार आहे आणि 1 चमचा मी सैंधव मीठ घेतलेलं आहे. तुम्ही काळं मीठसुद्धा इथे घेऊ शकता. तर सर्व मसाला हा आपल्याला एकत्र मिक्सरला दळून घ्यायचा आहे, अशी पावडर बनवून घ्यायची आहे त्याची. तर आता मसाला हा बाजूला ठेवून देऊ.
आता आपल्या इथे कोकमसुद्धा भिजलेले आहे, तर 2 तास झालेले आहे जवळपास. आणि तुम्हाला खूप जास्त घाई असेल ना बनवायची तर तुम्ही एकदम उकळतं पाणी टाका आणि अर्धा तास फक्त भिजत ठेवा, लगेच कोकम भिजल्या जातात. तर आता बघा 2 तासानंतर छान असे कोकम भिजलेले आहे. अशा हाताने कुस्करले की मऊ कुस्करले गेले पाहिजे, म्हणजे आपले कोकम छान भिजलेले आहे आणि ते दळण्यायोग्य झाले आहे. तर त्यात जर बिया असेल ना तर त्या बिया काढून टाका. मी यात माझ्या कोकममध्ये थोड्याफार बिया होत्या त्या काढून टाकलेल्या आहे आणि अर्धा भाग मी 2 पार्टमध्ये दळणार आहे, कारण कोकम जास्त होते. तर ते मिक्सरला दळून घेतलेले आहे, चांगले बारीक अशी प्युरी करून घेतली आहे. जितकं बारीक होईल ना तितकं बारीक दळून घ्या, पण एक्स्ट्राचं आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं नाही. जेवढं पाणी आपण भिजायला टाकलं आहे ना त्याच पाण्यात आपल्याला हे दळून घ्यायचे आहे सगळे कोकम. तर बघा कलरही अगदी सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण ज्या वाटीने आपण कोकम मोजून घेतले होते ना, तर आणि अर्धा किलो आपले कोकम होते ना, तर इथे मी 1 किलो ब्राऊन शुगर घेतलेली आहे. तर ब्राऊन शुगर घातल्यामुळे पौष्टिक आणि हेल्दी असं आपलं कोकम सरबत तयार होईल. आणि जे लोक थोड्याफार प्रमाणात ज्यांना डायबिटीस असेल ना, थोड्याफार प्रमाणात साखर खात असेल ना, तर त्यांनासुद्धा हे सरबत चालेल. तर 1 किलो मी ब्राऊन शुगर घेतलेली आहे आणि वाटीने दीड वाटी वाटी आपली भरली होती. तर हे परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे. तर आधी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅस चालू करून आपल्याला फास्ट गॅसवर आपल्याला हे साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं आहे कंटिन्यू. साखर पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. तर खाली लागू नये म्हणून कंटिन्यू आपल्याला हलवतच राहायचं आहे. आणि त्यानंतर साखर विरघळल्यानंतर आपल्याला गॅस मिडियम करायचा आणि त्यानंतर आपल्याला जो मसाला आपण बनवून घेतला होता ना तर तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर एकदम मार्केटसारखंच असं सरबत तयार होतं. जर तुम्ही आपली व्हाईट साखर घातली ना तर एकदम लाल असं सरबत तयार होईल, पण इथे मी हेल्दी होण्यासाठी इथे ब्राऊन शुगर घातलेली आहे आणि माझ्याकडे घरात शिल्लक होती तर त्याचा उपयोग मी त्याच्यासाठी केलेला आहे. आता याला आपल्याला शिजवायला कमीत कमी 15 मिनटं लागणार आहे, कारण हे मीडियम गॅसवर मी शिजवणार आहे. तर फुल गॅसवर शिजवलं ना तर 10 मिनटातच शिजलं जातं, पण ते खूप उडतं म्हणून मी कमी गॅसवर 15 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण शिजलेलं आहे आणि अशी एक चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीने आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. तुम्ही याची वस्त्रगाळ पण करून घेऊ शकता. आणि हे आपल्याला ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करून घ्यायची आहे, कारण थंड झाल्यावर हे चाळणीने गळणार नाही, म्हणून गरम असतानाच गाळून घ्यायचं.
तर आता इथे आपल्याला थोडं थोडं टाकून गाळून घ्यायचं आहे आणि असं चमच्याने हलवून घ्यायचं. बघा इथे सहज खाली पडतं चाळणीने. चाळणी मात्र खूप जाड घ्यायची नाही, थोडीशी बारीक म्हणजे चहाची चाळणी असते ना अशा पद्धतीचे माझ्याकडे ही पुरणाची चाळणी आहे, तर ती त्याने मी हे गाळून घेतलं आहे. जो चोथा उरलेला आहे ना तो सुद्धा मी टाकून देणार नाही, एका बाटलीमध्ये भरून ठेवायचा आणि जेव्हा तुम्हाला सरबत करायचं आहे ना त्यामध्ये पाणी टाका आणि चहाच्या गाळणीने गाळून घ्या, म्हणजे तो चोथासुद्धा तुमचा वाया जाणार नाही आणि उरलेला चोथा नंतर तुम्ही फेकून देऊ शकता. आता इथे आपलं जे सिरप निघालेलं आहे ना ते आपल्याला काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. कुठली तुम्ही काचेची बरणी घ्या पण कोरडी घ्या, अजिबात त्याला पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. जर बाटलीला किंवा कुठल्याही भांड्याला नंतर पाण्याचा अंश राहिला ना तर तुमचं सिरप खराब होईल. तर हे एक वर्ष तुम्ही फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता, एक वर्ष अजिबात खराब होत नाही. आणि अशा प्रकारे माझी अर्धा लिटरची बॉटल एक भरली आहे आणि शिल्लक अजून थोडंसं पाव किलो उरलं होतं. तर आता मी तुम्हाला सरबत करून दाखवणार आहे. त्यासाठी काय करायचं तर एक मी मोठा आपला भाजीचा चमचा होता तो घेतला आहे आणि आपला पोह्यांचा वगैरे चमचा असेल ना तर तो 4 ते 5 चमचे असं सिरप घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकायचं. आता ग्लास किती लहान मोठा आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला सिरप घ्यावं लागेल. आता इथे मी पाणी टाकलेलं, नॉर्मलच पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बर्फाचे क्यूब टाकायचे आहे. तर आपल्याला हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्ट थंड पाणी टाकू शकता किंवा तुम्हाला थंड नसेल प्यायचं तर तुम्ही नॉर्मल मटक्याचं पाणी टाकू शकता किंवा साधं पाणी टाकू शकता किंवा तुम्हाला बर्फ नसेल हवं तर तुम्ही बिना बर्फाचे असं बनवू शकता. तर यामध्ये मी बर्फाचे 2 क्यूब टाकलेले आहे. असं थंडगार सरबत ज्यांना उष्णतेचा खूप त्रास असेल ना तर त्यांच्यासाठी एकदम रामबाण असं हे कोकमचं सरबत आहे. तर ज्यांना युरिनचा खूप त्रास असतो ना तर त्यांच्यासाठी खूपच असं महत्त्वाचं असं हे सरबत आहे. तर असं सरबत तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you, धन्यवाद.